नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बारा मे रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला राज्याच्या काही भागांमध्ये बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. आणि आसपासच्या काही परिसरामध्ये कुडाळ, महापन, मालवण हा जो सर्व काही परिसर आहे, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, गारगोटी, निपाणी, सांकेश्वरा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये बारा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त वाढत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा तर जबरदस्त जोर पूर्व भागकडे वाढत आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे, रत्नागिरीच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. माखजन, कोयना पाटण हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसेच हेदवी, गुहागर, माग, ताम्हणे, सनवर्डा, श्रीशिंगे, चिपळूण, लोटे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढत आहे. दादोल, दागाव, खेड, लोटे तसेच चाकदेव, घोगरे या ठिकाणी देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बारा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. दापोली, पाजपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाड, वरंध, गोरेगाव तसेच श्रीवर्धन, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितिलावासा, शिरगाव, सुधागड, रोहा, काशी, नागोठाणा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये बारा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरीकडे जोर थोडा कमी आहे. तर पेण, शिरावली, खोपोलीकडे जोरदार पाऊस, कासमा, शिंदे तसंच कुसर, कर्जत हा जो काही पुण्याचा काही परिसर आहे, रायगड जिल्ह्याचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये पनवेल, नेरळ तसेच मुरबाड हा जो सर्व परिसर आहे, बदलापूर, मुंबई, नवी मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मात्र मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडाकडे जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर ठाणेकडे जास्त आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, भिवंडी या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, गोदमल, सफाले, वाडा, पालघर, मानोर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये बारा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते.
तसेच खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. बारा मे रोजी जळगावमध्ये या ठिकाणी जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर विजांचा गडगडाट जास्त राहील तर जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. यावल, फैजपूर, जानोरी तसेच पाली स्टेशन या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आहे. पावसाचा जोर जास्त हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरी, जालोद या ठिकाणी बघायला मिळू शकते. अमळनेर, धरणगाव, एरंडोलकडे देखील या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा राहील. परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड या ठिकाणी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. आर्वी, बोरकुंड, शिरूळ हा जो काही लगतचा परिसर आहे, अंजांग, नवारी, कापडणे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. दक्षिणेला जोरदार पाऊस. तर चिंचवड, मसाले, दिवी, दुसाने, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे देखील जोर वाढत आहे. नंदुरबार, शहादा हा जो काही परिसर आहे, नंदुरबार, रानाला, कोपरली, शहादा तसेच तळोदा या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. अक्कलकुवा, अकर्णीकडे जोर थोडा कमी आहे. तसेच धनोरा, बोरचाक, सुतारे, तिटाणे, पानगाव हा जो सर्व परिसर आहे, विसरवाडी, नवापूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. सापुतारा, ओझर, कळवण तसेच सटाणा, देवळा, चांदवड या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे नाशिककडे पुढील चोवीस तासामध्ये. तर नाशिक, लाडाची हा जो काही परिसर आहे, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाकोरे, सिन्नर सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. वाडीवार ते त्र्यंबक, इगतपुरी, मुंडेगावकडे जोर जास्त राहील, विजांचा गडगडाट जास्त राहील, जबरदस्त पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बारा मे रोजी आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता मालेगावकडे जोर थोडा कमी आहे. मनमाड आणि येवलाकडे मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो विजांच्या गडगडाटासह. आणि अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पुढील चोवीस तासामध्ये बारा मेच्या दुपारनंतर पावसाचा जोर जास्त राहील. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवलके, वावी, केलवड, लोणी, श्रीरामपूर, टाकळीभान हा जो सर्व काही परिसर आहे, देवळाली प्रवरा, राहुरी, वांबोरी सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच हा जो सर्व परिसर आहे वरवंडी, मांडवे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. वांबोरी, शिरळ, धनगरवाडी, अहमदनगर, अहिल्यादेवीनगर तसेच खंडाळा हा जो सर्व परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. राळेगाव, सुरेगाव, पारगाव सुद्रुक तसंच बिटकेवाडी, श्रीवर श्रीगोंदा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी जामखेड, कर्जत, शेवगाव या सर्व परिसरामध्ये देखील विजांचा गडगडाट राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर जास्त आहे, या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे.
तर पुणेमध्ये बघितलं असता जुन्नर, मंचर, चाकण तसेच पुणे, सासवड हा जो सर्व परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे सुसगाव, दायरी, सोनापूर तसेच वेल्हे, शिवापूर हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. दुपारनंतर लोणी, काळभोर, वाघोली, राहू, दौंड तसेच जेजुरी, मारगाव सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील अवकाळी पाऊस राहील. सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र विजांचा गडगडाट राहील, मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मेधा, वसूर, पोट, सौराट, शिशिंग, वर्डे या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटाचा अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, औंढा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, नांदल, फलटण, बारामती या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस. आणि सोलापूरकडे इनापूर, अकलूज हा जो काही परिसर आहे, इंदापूर, कर्जत, करमाळा लगतचा काही परिसर या ठिकाणी विजांच्या गडगडाटाचा अवकाळी पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी कुरुडवाडी, परांडा, बार्शी, वैराग हा जो लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पिलीव तसंच सांगोली, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. जत संख या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. सांगली, कोल्हापूरकडे बघितलं असता सांगली आणि कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस शक्यता आहे. सांगली, मालगाव, देसिंग, शिरळ, इचलकरंजी, मकसुली मध्यम स्वरूपाचा राहील. तसंच या ठिकाणी जखराती, किरंगी, बिलूर, धागलपूर, जत संख या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. तासगाव, विटा, मायणी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. आणि दुपारनंतर या सर्व काही परिसरामध्ये सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये जोर जास्त वाढत आहे. तर कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी या ठिकाणी जबरदस्त विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, कापसी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. संकेश्वरा तसेच रायबाग या सर्व परिसरामध्ये आपल्याला विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर जोर वाढत आहे. सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. धरण क्षेत्राकडे देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पैठण, दहीगावने, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. गंगापूर, लिंबेजळगाव या ठिकाणी जोर वाढत आहे. तसेच दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. जालनामध्ये उत्तर भागाकडे बघितलं असता जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गोलापांगरी तसंच पानवाडी, अंबाडी, नगर, तानवाडी, वडीगोद्री, रामसगाव, शेवता या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस एकंदरीत बघितला असता जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकरमोह, बीड, गेवराई, उमापूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. मग तसंच या ठिकाणी माजलगावकडे मध्यम स्वरूपाचा राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा.
वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चोसाळा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता बीड जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय आणि धाराशिवकडे बघितलं असता तर कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, लातूरमध्ये बघितलं असता लातूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपा, उदगीर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. अहमदपूर, बर्दापूर, जळकोट, वादोना बुजुर्ग, लातूर रोड, रैनापूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. परभणीकडे मध्यम स्वरूपाचा राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये मात्र पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी तसेच परळी, गंगाखेड दक्षिणेला जोर थोडा कमी आहे, मात्र परभणीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील, अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये देखील पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीकडे देखील पाऊस वाढत आहे. सापतगाव, हिंगोली जोरदार पाऊस. कळमनुरी, नागपूर, खंडाळा, पुसद या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. औंढा नागनाथकडे देखील मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट राहील, हलक्या सरींची शक्यता नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट राहील, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी आहे. भंडारा, चिखली, मौदा तसेच दक्षिणेला उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियाल या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गोंदियामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय गोंदियामध्ये. गोंदिया, लांजी, साकोली, देवरी तसंच आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी, गडचिरोली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. चंद्रपूरच्या दक्षिणेला विजांचा गडगडाट राहील, मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळमध्ये पांढरकवडा, घाटंजी, मोहाडा, करंजी, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. वर्धा, देवळी, कोल्हापूर तसेच सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. लाडगड, वादोना, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे देखील जोर कमी आहे, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे देखील जोर कमी आहे, मात्र काही भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतो. अमरावती, नांदगाव, मोझरी, चांदूर, धामणगाव रेल्वे या सर्व काही परिसरामध्ये. अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी जोर जास्त राहील. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणीच्या काही परिसरामध्ये. मात्र अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे अकोलामध्ये.
अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बालापूर, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे जोरदार स्वरूपात. तसेच या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. मंगळूरपेर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच वाशिमपेक्षाही जोर जास्त आहे बुलढाणाकडे. मेहकर, डोणगाव, भाप, तसेच या ठिकाणी खुदनापूर, अहमदपूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गावली, बरडगाव, नांदोरा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, देऊळगाव माही या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये बारा मे रोजी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.